दिनांक 7 ऑगस्ट रोजी यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकावरील हुमणी जडीच्या प्रादुर्भावाने झालेल्या नुकसानीची तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वात यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड केलेली आहे. सध्या स्थितीमध्ये सोयाबीन पिकांवर हुमणी अळीचे आक्रमक झाल्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीनचे पीक मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त झालेले आहे. शेतकऱ्यांसाठी निसर्गाचे हे संकट नवीनच असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या संकटाला कसे समोर जावे हा प्रश्न पडला आहे. उपाययोजना करण्यापूर्वीच या किडीने संपूर्ण सोयाबीनचे पीक फस्त केल्याचे काही ठिकाणी आढळून आलेले आहे. यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई मिळावी याकरिता यवतमाळ जिल्हाधिकारी यांना 7 ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महिला आघाडी जिल्हाप्रमुख कल्पना दरवाई, युवासेना जिल्हा प्रमुख अमोल थोपेकर, संकेत ठाकरे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र थोटे, सतीश नाईक, भालेराव प्रशांत, चंद्रशेखर केळतकर, मोहन विश्वकर्मा, सौ मंदडा गुंडळे, रवींद्र काळे इत्यादी शिवसैनिक हजर होते.